काठापर्यंत सारण जाऊन तिळगुळाच्या अगदी मस्त खुसखुशीत अशा पोळ्या आपण करणार आहोत आणि त्याही माहिती आहे का 8 ते 10 दिवस सहज टिकतात. प्रवासात न्या, घरातही करून ठेवा, आयत्या वेळेस केव्हाही तुम्हाला स्नॅक्स म्हणून खाता येतील अशा ह्या खुसखुशीत पोळ्या आज आपण करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका. हां, एका वाटीचं प्रमाण मी ठेवलेलं आहे सर्व साहित्यासाठी. तर आता बघा, एक वाटी तीळ घेतलेला आहे. तुम्ही गावरान घ्या किंवा पॉलिशवाला घ्या. छान असा लो टू मिडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट चांगला असा तडतड असतो भाजून घ्यायचा. तीळ आपला भाजून झालेला आहे, एका ताटात काढून घेऊया. तीळ काढल्यानंतर सारख्याच वाटीने आपण इथे घेणार आहोत अर्धी वाटी डाळवं. फुटाण्याचं डाळवं घालायचं आहे. छान अशी चव पुरणपोळीची पण या आपल्या पोळीला येते बरं का यामुळे. आणि हे बघा, कॅल्शियम पण असतं आणि त्याबरोबर प्रोटीन पण मिळतं बघा आपल्या ह्या हरभऱ्याच्या म्हणजे फुटाण्याच्या डाळीपासून. चला, फुटाण्याची डाळ पण छान भाजून घेतली. आता सारख्याच ताटात एकत्र काढून ठेवलं आणि गारवायला ठेवलं. आता तोपर्यंत आपण ना कणिक मळून घेऊया. कणिकसाठी इथे मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतले. अगदी सारख्याच वाटीने 4 वाटी पीठ घेतलं. तर यामध्ये खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण तूप घालणार आहोत. 1.5 चमचा मी हे न वितळलेलं तूप घातले, म्हणजे थोडंसं वितळलेलं आहे, खूप सारं असं म्हणजे पातळ न केलेलं. तर बघा, आता इथे पाव चमचा मीठ घातलं. गोडाच्या पदार्थाला खूप छान चव या मिठामुळे येते. तर चला आता मिक्स करून घेऊया. तूप सगळ्या पिठाला लागलं की लगेचच आपण मळायला घेणार आहोत. तूप छान असं चोळून घेतलं पिठाला आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ आपण मळून घेत आहोत. पीठ मळताना थोडं थोडं पाणी घाला. आपण जी कणिक मळतो ना रोजच्या पोळ्यांची, त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची, कारण हिला आपल्याला ना थोडीशी रेस्ट द्यायची आहे. रेस्ट दिल्यानंतर काय होतं, थोडी कणिक पातळ होतच जाते. तर आता 3-4 मिनिट चांगली अशी मस्त मळून घेतली आणि हिला आता आपण झाकण ठेवून रेस्ट करू द्या. तोपर्यंत आपलं हे तीळ आणि डाळवं छान असं गार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातून आपण याला दळून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात पल्स मोड वगैरे काहीही न करता आपण याला दळणार आहोत. बघू शकता छान असं दळून झालेलं आहे. आपण शेंगदाणे दाण्याचं कूट करतो ना त्याप्रमाणे अगदी दळून घेतलेलं आहे. बघू शकता. आता यामध्ये गूळ घालायचा. अगदी सारख्याच वाटीने, वाटी मात्र शीक लागून म्हणजे पूर्ण वरपर्यंत होईल इथे घेतला आहे. हा गूळ ना थोडासा मिक्स करते, म्हणजे ना दळायला थोडं जड जाणार नाही, तो गोळा काय होईल फिरत राहील एकसारखा, नाही तर मिक्सरमध्ये. तर आता इथे चांगला फ्लेवर येण्यासाठी विलायची आणि जायफळची पूड घातली. हे एकत्र मी विलायची जायफळ दळलेलं होतं, ती पूड मी अर्धा चमचा घातली आणि पुन्हा दळून घेतलं. बघू शकता अगदी मऊसूद दळून घ्यायचं आहे. आता एका ताटात मी हे काढून घेते. हे बघू शकता तुम्हाला गोळे दिसत आहे. नंतर आपण ना थोडंसं त्याला ना असं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. कणिक मस्त छान अशी मुरून झालेली आहे, बघू शकता अगदी पुरणपोळीच्या कणकेसारखी झालेली आहे, फक्त पातळ नाही आहे. बघू शकता एक नंबर मस्त कणिक अशी रेस दिली ना आणि अशी पळली ना छान होते. आता हिला मी एकत्र अशी एकसारखी करते आणि आपल्याला हव्या त्या आकारात पोळ्या करायच्या आहेत. ना लिंबाच्या आकाराचा गोळा घ्या, पोळ्या भरपूर होतील आणि खुसखुशीत पण होतील. थोडी मोठी पोळी आणि जाड पोळी केली ना तर ती थोडी शेकून आणि अशी खुसखुशीत होणार नाही. तर बघा लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन इथे मी आता पोळी लाटायला घेत आहे. तर सुरुवातीला असं मी हे एक म्हणजे आमच्याकडे पातं म्हणतात एवढं असं लाटून घेतलं आहे. तर त्यामध्ये आता हे सारण भरणार आहे. सारण मी इथे चमच्याने जवळजवळ 1.5 चमच्याला थोडंसं जास्त असं सारण घेतलेलं आहे. तुम्ही थोडं जास्त घेतलं तरी चालेल, पण एवढं घेतलं ना सफिशियंट होतं एवढ्या गोळ्याला. आता हा वरचा भाग मी काढून घेते. बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे हा गोळा छोटा झालाच आहे, जेवढं आपलं सारण आहे तेवढाच हा गोळा पण झालेला आहे. आता एक सारखं याला आपण थापून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडे सारण अगदी पसरून जाईल आणि काठापर्यंत पण ते येईल. तर आता लाटून घेऊया. लाटताना बघा अगदी अलगद हाताने पटकन अशी लाटली जात आहे, कुठेही न फुटता आपली ही पोळी तयार होत आहे आणि सारण पण अगदी काठापर्यंत पोहोचलेलं आहे. बघू शकता ह्या एवढ्या जाडीची पोळी मी केलेली आहे. आपण शेकून घेऊया. शेकण्यासाठी इथे गॅसवर पॅन मी तापायला ठेवलेलं होतं आणि पॅन गरम झाल्यानंतर अगदी मंद आचेवर सुरुवातीला करायचं आणि तूप सोडायचं. एक बाजू पलटी केली की गॅस वाढवायचा, म्हणजे ना पोळी छान अशी वरपर्यंत फुगून येते. बघू शकता एक बाजू शेकली आणि नंतर तूप लावून दुसरी बाजू शेकली. दुसऱ्या बाजूला पुन्हा आता पलटून घ्यायची. पोळी बघा एकदम वरपर्यंत आली, परंतु आपल्याला ही फुगलेली पोळी ठेवायची नाही, हिला आपल्याला टिकणारी पोळी करायची आहे ना, त्यामुळे काय करायचं, जरा दाबून दाबून अशी कडापर्यंत अशी चांगली शेकायची. प्रत्येक पोळीला असं चांगलं दाबून दाबून आपल्याला शेकायचं आहे. चांगलं अगदी मंद आचेवर नंतर मात्र शेकायचं, म्हणजे ना छान शेकली जाते आणि अगदी खुसखुशीत होते. बघू शकता अशा पद्धतीने दोघी बाजू अगदी दाबून दाबून 2 ते 3 मिनटं चांगली शेकून घ्यायची पूर्ण पोळी फुगल्यानंतर. हां बघा अगदी मस्त अशी पोळी झालेली. आता मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. आता गोळा मात्र मी लहान घेतलेला आहे, याचा आपण ना जे टोकवरती येईल ना ते काढायचं. सुरुवातीला मोदकासारखी पारी करून घ्यायची, म्हणजे अशी वाटी तयार करायची आणि त्यामध्ये मग सारण भरायचं. तुम्हाला हवं तेवढं सारण भरा मी म्हटलं, पण काय आहे ना आपण जेवढा गोळा घेतो ना तेवढं सारण घेतलं ना अगदी सफिशियंट होतं आणि पोळी पण खूप छान होते, गोड पण लागते. तर बघू शकता आता सारण भरून झालेलं आहे, थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि मग नंतर ह्याला मोदकासारखं झेलत झेलत मोदक तयार करायचा. मोदक तयार केल्यानंतर बघा अगदी मस्त वरचं टोक येतं ना ते त्यालाच अगदी आपण दुमडणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने घ्यायचं. आता हे टोक आपल्याला काढायची अजिबात गरज नाही, तिथेच त्याला दाबून द्यायचं अगदी अलगद हाताने.
आपण गोळा छोटा घेतला होता त्यामुळे बघू शकता आता लाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं, थोडं झटकून घ्यायचं आणि चांगलं असं दाबून घ्यायचं. काठापर्यंत ह्याही आता पोळीचं आपण सारण करून घेणार आहोत. हलक्या हाताने दाब देत देत काठापर्यंत सारण आणायचं आणि नंतर पोळी लाटायला घ्यायची. त्याच पद्धतीने आपण ही दुसरी पण पोळी लाटून घेत आहोत. अगदी काठापर्यंत ह्याही पोळीचं सारण गेलेलं आहे, बघू शकता. एक नंबर मस्त अशी पोळी आपली ही पण झालेली आहे. चला तर मग आता आपण हिला पण तव्यावर शेकून घेऊया. सारख्याच पद्धतीने ही पण पोळी आपल्याला चांगली दाबून दाबून शेकून घ्यायची आहे. वरून तूप टाकायचं आणि नंतर पलटी मारून 2 वेळा दोघं बाजूंनी शेकून आणि मस्त अशी पोळी शेकून घ्यायची. दोघं बाजूंनी तूप लावून घ्यायचं आणि लो टू मिडियमवर मस्त अशी शेकून झालेली आहे, बघू शकता. फुगल्यानंतर मात्र मी हिला चांगली अशी दाबून दाबून शेकून घेणार आहे. सारख्याच पद्धतीची ही दुसरी पण पोळी आपली तयार झाली. अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेते. हे बघू शकता, अगदी एक नंबर होतात आणि अगदी झटपट होतात. अगदी 10 मिनिटात आपल्या ह्या खुसखुशीत पोळ्या अगदी काठापर्यंत सारण असलेल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता आहे की नाही काठापर्यंत सारण. मस्त अशा ह्या पोळ्या तुम्ही नक्की करा ह्या संक्रांतीला. तुमच्या कशा झाल्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां. चला तर मग तुम्हाला मी दाखवते ही पोळी कशी खुसखुशीत झालेली आहे. तोडल्यानंतर बघा एक नंबर आहे ना, वाव. बघा सारण पण बघा अगदी शेवटपर्यंत सारण आहे. ह्या पोळ्या तुम्ही प्रवासात नेऊ शकतात, घरी स्नॅक्स म्हणून मुलांना करू शकतात, मुलांना डब्याला देऊ शकतात. हिवाळ्याच्या दिवसात तिळामध्ये कॅल्शियम असतं, तर शरीरात उष्णता वाढण्यास पण मदत होते आणि ह्या हिवाळ्यात ह्या पोळ्या तर केल्याच गेल्या पाहिजे अगदी घरोघरी. अशा पद्धतीच्या पोळ्या नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.